आताची एक मोठी बातमी आपल्या हाती आली आहे. माढा लोकसभेची उमेदवारी संजय मामा शिंदे यांना जाहीर करण्यात आलेली आहे. बारामतीत शरद पवार यांच्या उपस्थितीत संजय मामा शिंदे यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. यावेळी पक्षप्रमुख शरद पवार यांनी संजय शिंदे यांच्या माढा लोकसभेची उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर केलेली आहे. तसेच उस्मानाबाद मतदारसंघातून राणा जयसिंग पाटील यांची उमेदवारीही जाहीर करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीचे रणजितसिंह मोहिते पाटील हे काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपात दाखल झालेत. त्यामुळे या मतदारसंघात राष्ट्रवादी पक्ष कोणाला उमेदवारी देणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेलं होतं. आपण पाहतोय आताची एक मोठी बातमी पाहतोय. माढा लोकसभेची उमेदवारी संजय मामा शिंदे यांना जाहीर करण्यात आलेली आहे.
उभं राहण्याच्या संबंधीचा आग्रह माझ्याकडे करत होते. त्याही वेळेला मला सांगण्यात आलं, मला तर माझ्याला फक्त बबनदादा मिटिंग कुठे झाली, चेंबूरला मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्येच मला बबनदादांच्या मार्फत आणि नंतर संजय मामाच्या मार्फत स्वच्छ सूचना मिळाली की तुम्ही निवडणुकीला उभे राहा, मतदानाच्या संबंधीची जबाबदारी आमच्यावर टाका, तुम्ही तिथं आहात, आम्ही त्याच्या पाठीशी आहोत, हे त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यामुळं प्रवेश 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 का म्हणायचं, घरातल्या माणसाचा कसा प्रवेश? घरातल्या उद्या ज्या कसल्याही प्रकारचा संघर्ष सामान्य जनतेच्या हिताच्यासाठी करण्याचा प्रसंग आला, सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांच्या भल्याच्यासाठी करण्याचा प्रसंग आला, सातारच्या लोकांच्यासाठी आला, तर मला पूर्ण खात्री आहे की संजय मामा आणि त्यांचे सगळे सहकारी मजबूतीनं या सर्वसामान्य लोकांच्यासाठी जे काय आपण बघत नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी आणि अन्य संघटनेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या सहकार्यानं माढा लोकसभा मतदारसंघातला अधिकृत उमेदवार झाला. आता मान्य आहे.
तर आता गंमत अशी आहे, याचा आपली जबाबदारी पक्षाचा अध्यक्ष म्हणून आज मी या ठिकाणी आणखी एका उमेदवाराची अनाउन्समेंट करणारी जी राहिली आणि मला जयंतराव पाटलांनी मोबाईलवर फोन करून सांगितलं की जसं माढ्याचं तुम्ही आज अनाउन्समेंट कराल तसं उस्मानाबादचं सुद्धा करा. उस्मानाबादचं मला राहिलं आणि उस्मानाबादला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राणा जगजितसिंग पाटील या ठिकाणी आज पक्षाच्या वतीने मी जाहीर करतो. ते दोन्ही उमेदवार तरुण आहेत, त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे.
खटाव या तालुक्यातले असलेले सन्माननीय सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, आपण उपस्थित असलेले वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार बंधू, खर तर आदरणीय पवार साहेबांनंतर बोलायचं माझ्यावरती दडपण आलं. या निमित्तानं आज बोलत असताना प्रथमतः आदरणीय पवार साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक मी ऋण व्यक्त करतो की आपण साहेब राष्ट्रवादी काँग्रेसची माढा लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी मला दिली, त्याबद्दल आपले अजितदादांचे आणि व्यासपीठावरच्या या मतदारसंघातले आदरणीय राजे असतील, आदरणीय दादा असतील, रश्मी दिदी असतील, संजीव राजे असतील, ह्या सगळ्या प्रभाकरजी देशमुख साहेब असतील, या सगळ्यांचंही प्रथमतः मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या निमित्तानं बोलत असताना सकाळी बारामतीमध्ये जाऊन हा कार्यक्रम करायचा अशा प्रकारची चर्चा झाल्यानंतर टीव्हीवरती मलाही पट्ट्या पाहायला मिळत होत्या की संजय मामाचा प्रवेश, आणि मलाही कळत नव्हतं की म्हणजे प्रवेश कसला, कारण राष्ट्रवादीपासून मी फार लांबी गेलेलो नव्हतो, कुठल्या पक्षामध्ये तेवढा इन्व्हॉल्व झालेलो नव्हतो.